नमस्कार, जय गणेश. आता भगवान गणेश म्हणलं, त्यांना मित्र मानणारेही तेवढेच आहेत आणि भगवान मानणारेही तेवढेच आहेत. तर आता एक शेतकरी आहे जो आपल्या भगवान गणेशाला मित्र म्हणून मानतो आणि आता मित्र म्हणून त्याची जी काही परिस्थिती आहे, ह्या अतिवृष्टीमुळे जे काही आता त्रास तो जो जाणवतोय त्याला, तो आता आपल्या मित्राला सांगतोय. आणि आता भगवान गणेश या मित्राच्या घरी स्वतः आलेत आणि हे संभाषण चालू आहे. तर तो शेतकरी काय म्हणतोय का, ए गणराया, आलास होय रे? यंदा जरा बारीक दिसतोय, काय अडचण आहे रे? शेवटी जायच्या दिवशी का होईना आपल्या भेटीचा योग आला. शेवटी जायच्या दिवशी का होईना आपल्या भेटीचा योग आला. आता आलास तर जरा बस बाजूला, आता आलास तर जरा बस बाजूला. घर आपलं जरा लहानच आहे, घर आपलं जरा लहानच आहे. थांब थोडं, घोंगडा अंतर तो. इथं बाजेवरच खरं सुख आहे, इथं बाजेवरच खरं सुख आहे. एकदा गेला की वर्षभर फिरकती नाहीस, एकदा गेला की वर्षभर फिरकती नाहीस. आणि आमच्या जीवाला जरा सुद्धा समाधान लागत नाही, आमच्या जीवाला जरा सुद्धा समाधान लागत नाही. आमचा जीव असा टांगणीला लागून राहतो, आमचा जीव असा टांगणीला लागून राहतो आणि क्षणाक्षणाला त्या देवाऱ्याकडे बघत असतो. रात्री अपरात्री येशील म्हणून कायम दार उघडं ठेवतो, रात्री अपरात्री येशील म्हणून कायम दार उघडं ठेवतो. आणि शेताकडून आलं की आधी या चौकटीची चौकशी करतो, शेताकडून आलं की आधी या चौकटीची चौकशी करतो. तुझं लई थाट असते म्हण एकदा आला की, तुझा लई थाट असते म्हण एकदा आला की, गावात तर मिरवणूकच काढतात की तुझ्या आगमनाची. पण तू आल्याची चाहूल मात्र लगेच लागते, तू आल्याची चाहूल मात्र लगेच लागते. अरे ही मोठी पैसेवाली लोक तुझा जयघोष करत भक्त म्हणून हिंडते, ही मोठी पैशावाली लोक भक्त म्हणून तुझा जयघोष करत गावभर हिंडते. अरे इतका मोठा गडी तू, पण माझी झोपडी इसरत नाहीस. इतका मोठा गडी तू, पण माझी झोपडी इसरत नाहीस. शेवटाला का होईना पण माझी आठवण काढतोस आणि या किसण्याला भेटायला साध्या कपड्यात येतोस. आणि असं ऐकलंय की शेकडो मोदकाचा निवद असतोय तुला, असं ऐकलंय की शेकडो मोदकाचा निवद असतोय तुला. पण खरं सांग, माझ्या घरची खिचडी आवडते ना तुला? बस जरा, बस जरा कणगी सावरून खिचडीला आदन टाकतो, बस जरा कणगी सावरून खिचडीला आदन टाकतो आणि त्यावर मस्त असं तुपाची धार टाकतो. अरे अश्रू कडून कडून थोडं तूप साठवलंय, अरे अश्रू कडून कडून थोडं तूप साठवलंय, जाताना लक्ष कर, थोडं हाय तेवढं तुझ्यासाठी बांधून ठेवलंय. अन तू जायच्या पुढं पुढं जरा पाऊस जरा जास्तच असतंय, तू जायच्या पुढं पुढं पाऊस जरा जास्तच असतंय. गाव वसाड वाटत असेल, अख्खा गाव रडत बसतोय. अरे पाऊस इतका झालाय की या देहाचं रोज विसर्जन होतं. पाऊस इतका लागलाय की रोज या देहाचं विसर्जन होतं आणि कुशीत वाढलेलं हे पीक फुलाला येऊन नासून जातं.
अरे तोंडाला घास आला की असा निसर्गाचा फटका पडतो. अरे तोंडाला घास आला की असा निसर्गाचा फटका पडतो. तूच सांग राजा, एवढा कडक मास्तर कुठल्या शाळेत असतो? तूच सांग राजा, एवढा कडक मास्तर कुठल्या शाळेत असतोय? अरे माझं काय विचारतोस, घराला दार नाही म्हणून चोरीचं भेव नाही. माझं काय विचारतोस, घराला दार नाही म्हणून चोरीचं भेव नाही. माझं दुःख जास्त नाही, माझं दुःख जास्त नाही, शरीराला आराम नाही आणि मंडईत भाव नाही. अरे शरीराला आराम नाही आणि मंडईत त्या भाव नाही. अरे खरं सांगतो राजा, माझं दुःख जास्त नाही. खरं सांगतो राजा, माझं दुःख जास्त नाही आणि म्हणून माझ्या गळ्याला अजून फास नाही. म्हणून माझ्या गळ्याला अजून फास नाही. अरे कारण आम्ही बी काही कमी नाही. अरे कारण आम्ही बी काही कमी नाही. पालती कणगी कशी सजवायची हे आम्हाला चांगलं ठाव आहे. पालती कणगी कशी सजवायची हे आम्हाला चांगलं ठाव आहे. या चिखलात देव बघायची आमची जुनी सवय. अरे कसला सण आणि कसली चतुर्थी, कसला सण आणि कसली चतुर्थी, हे शेतात राबायचं हीच आमची संस्कृती. तू बिचारा अडकलास त्या मंत्र्यांच्या आलिशान कारागृहात. तू बिचारा अडकलास त्या मंत्र्यांच्या आलिशान कारागृहात. या मुक्या जनावराचं पोट भरायची जबाबदारी आता आमच्याच. या मुक्या जनावराचं पोट भरायची जबाबदारी आता आमच्याच. असं त्या बैलजोडीकडे एकटक बघत बसतो. असं त्या बैलजोडीकडे एकटक बघत बसतो. कधी कधी मला त्यांच्यातच देव दिसतो. कधी कधी मला त्यांच्यातच देव दिसतो. आता मी काही माझी व्यथा कुणापुढे मांडत नाही. मी काही माझी व्यथा कुणापुढे मांडत नाही. बघू अजून माझ्या देवाला अजून किती दिवस दिसत. बघू माझ्या देवाला अजून किती दिवस दिसत. धन्यवाद.